महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांनी देशाचे नाव उंचावण्यासाठी प्रयत्न करावे. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर. टोकेवाडी पूर्व तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे जगदंबा क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी श्री लोणीकर बोलत होते. पुढे बोलताना श्री लोणीकर म्हणाले की अगदी लहान लहान गाव, वाडी, वस्ती, तांड्यावरील तरुण देखील अत्यंत दर्जेदार खेळाडू असून केवळ सर्व सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे ग्रामीण भागातील तरुण क्रीडा क्षेत्रामध्ये दर्जेदार कामगिरी करण्यापासून वंचित राहत आहेत. ही बाब लक्षात आल्यामुळेच आपण परतूर व मंठा या दोन्ही तालुक्याच्या ठिकाणी 15 कोटी रुपये प्रत्येकी खर्च करून भव्य क्रीडा संकुल उभारण्याचे काम हाती घेतलेले आहे. ग्रामीण भागातील लहान लहान गाव, वाडी, वस्ती, तांड्यावरील तरुण खेळाडू क्रीडा क्षेत्रात मोठे नाव कमावत आहेत, याचा आपल्याला मनस्वी आनंद असून मंठा व परतूर तालुक्यातील दोन्ही क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मतदारसंघातील तरुणांना खेळाच्या सर्व सुख सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचे देखील यावेळी आमदार लोणीकर म्हणाले. मतदारसंघातील अनेक वाड्या, वस्ती, तांडे विकासापासून वंचित होते, परंतु मागील पंचवार्षिकमध्ये मंत्री म्हणून व या पंचवार्षिकमध्ये आमदार म्हणून या सर्व वाड्या, वस्ती, तांड्यावर विकासाची गंगा नेण्याचा प्रयत्न आपण केला आहे. या 10 वर्षाच्या काळात स्वातंत्र्यानंतर विकासाचा संपूर्ण अनुशेष भरून काढण्याचा आपण प्रयत्न केला आहे. अनेक गाव, वस्ती, वाडी, तांड्यांना डांबरीकरणाचा पक्का रस्ता नव्हता, परंतु जनतेच्या आशीर्वादाने मला मंत्री आणि आता आमदार होण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करत लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी मी अहोरात्र प्रयत्न केले व यापुढे देखील करत राहील, अशी ग्वाही या निमित्ताने माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी उपस्थितांना दिली. या प्रसंगी लोकप्रतिनिधी, पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा, जालना.
कोटी साऱ्या तांड्यांना 2 कोटीचा रस्ता, 5 कोटीचा रस्ता, 3 कोटीचा रस्ता, काही तांड्यांमध्ये 10 कोटीचा रस्ता जायला रस्ते नव्हते. त्याच्यामुळं माझ्याकडे आलेला माणूस, मी त्याची जात पाहत नाही, मी त्याचा धर्म पाहत नाही. कधी कधी एखादा सरपंच दुसऱ्या पक्षाचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, तो विकासाचं काम माझ्याकडे घेऊन आला तर मी त्याला देव समजून काम करतो.
त्याच्यामुळं तुम्ही योग्य दिशा धरली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलवलं. तुमच्या या तांड्याच्या विकासासाठी, या गावाच्या विकासासाठी कुठलाही निधी मी कमी पडू देणार नाही. तुम्हाला निधी मिळेल, तुमच्या गावाचा तांड्याचा विकास होईल, अशा प्रकारचा शब्द, अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि मनापासून मला आनंद झाला की तुम्ही एखाद्या पिक्चर मधल्या सनी देओल सारखे माझे फोटो लावले मंठ्यापासून इथपर्यंत. क्रिकेटच्या सामन्यात एवढे फोटो मी 40 वर्षात कधी बघितले नाही. एवढे फोटो लावले, एवढा मोठा हार घातला. ह्या हाराची एक एक पाकळी म्हणजे तुमच्या गावाच्या विकासाचं एक एक काम तुम्ही माझ्या गळ्यात घातलेलं आहे. आणि या निवडणुकीत कोणीही येऊ द्या, हे पहिलवान येऊ द्या कोणी, त्यांना विचारा की तुम्ही तालुक्यात काड्याची डब्बी दिली का? टोकवाडीला 50 वर्षात एखादी काड्याची डब्बी दिली का? या गावामध्ये एखादी बिसलरीची बाटली दिली का? एखादं काम दिलं का? पण आता तुम्ही जर सांगितलं की आमचं डोकसं दुखायलं की राष्ट्रवादीवाला झेंडूबामची शिशी घेऊन येईल. आता तुम्ही जर म्हणले आमचं पाय दुखायलेत तर पाय दाबून द्या, तर काँग्रेसवाला येऊन तुमचे पाय दाबून देईल. आता हे लोक काही करतील. 5 वर्ष दुर्बिणीत दिसले नाही, मौतीत आले नाही, लग्नात आले नाही, सप्त्यात आले नाही, सुखादुखात आले नाही, शेतकऱ्यासाठी कधी मोर्चा काढला नाही. हे कुठल्या अँगलनं माझ्याबरोबर निवडणूक लढू शकतात? यांचं कर्तव्य काय? यांची जबाबदारी काय? यांनी तालुक्यासाठी काय केलं? स्टेजवर येऊन सांगा मला. मी मंत्री होतो, 4700 कोटीचे कामं केले. टोपे मंत्री होते 15 वर्षे, एकाही गावाला जायला धड रस्ता नाही. हे जे उभे आहेत लोक, यांना म्हणा माझ्याबरोबर 5 किलोमीटर पळा, पळू शकते? याला म्हणा माझ्याबरोबर ट्रॅक्टर हाना, मला ट्रॅक्टर हाणता येतं, मला मोगडा हाणता येतं, मला नांगर हाणता येतं, मला आऊत हाणता येतं, मला दाऱ्या धरता येतात, मला येठण कळतं, मला कोंडकी कळते, मला इळत कळते, मला पास कळते, मला टिफन कळती, हा? मला शेतीचं सगळं काम येतं, मी आजही करू शकतो. यायला माहिती आहे काय येठण कशाला आणि कोंडकी कशाला म्हणते? त्याला म्हणा जाऊ द्या, कुस्ती खेळा माझ्याबरोबर. मतात तर मी मोठाच आहे, तुमची एवढी ताकद आहे माझ्या मागं, सगळ्या जातीचे. 50 बंजारा समाजाच्या तांड्यात लीड मिळाली मला. मला 500 मतं आणि पंजाला 50 मतं, मला 300 मतं आणि पंजाला 40 मतं. त्याच्यामुळं त्या मताच्या लढाईत तर मी यांना ऐकतच नाही, पण यांना म्हणा कुस्ती खेळू, होऊन जाऊ द्या एकदा, त्याच्यातही मी त्यांना ऐकत नाही. इथं या म्हणा कबड्डी खेळायला, मला कबड्डी खेळता येते, मला पाट्या खेळता येतात, मला हुतुतुतू येतं, मला व्हॉलीबॉल येतो, मला फुटबॉल येतो. माझ्या बरोबर यायला कुठेही धरा, चावरीला धरा, आगलीला धरा, चाकापाशी धरा, मी कुठेही चलतो. जसे बैल असतात ना, गोरे चाकापाशी धरावं लागते आणि जे भादे बैल आहेत ते आगलीला धरावं लागते आणि जे ताकदवान बैल आहेत ते पुढे धरावं लागते. यायला माहिती आहे. टपरे टुपरे काय राजा हो, तुम्ही माझ्याबरोबर निवडणूक करता म्हणा. खूप चांगलं झालं, एवढी मोठी ताकद तुम्ही माझ्याबरोबर आलात. माझी सत्तेची पुरी ताकद आणि कुठलंही पंचांग पाहायचं काम नाही, 100% आपणच आहे. तुमच्यासारखी फौज आहे माझ्याजवळ, इतके ताकदवान, बलवान, इमानदार, प्रामाणिक 30 वर्ष माझा कार्यकर्ता आहे. काय मागत नाही स्वतःला. माझ्या गावाला हे द्या, माझ्या गावाला ते द्या, रोड द्या, पाणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.